कसा पाहिजे?
दिसतंय का? नाही दिसत.
दाखवा तरी.
पंखा लावायला उठवलं तरी त्रास, एसी लावायला उठवलं तरी त्रास.
लाईट लावा. हे लावा. दोन दोन पाच मिनिटं हे लावा.
लाईट घालायला उठवलं मला ठेवलं कशाला?
हे बंद करा, हे लावा.
पाठवून दे ना, पाठवून दे.
नवरा बायकोचे भांडणं कधीच संपू शकत नाही कुठं पण.
ए बाबा, पेशंट इकडे आहे, पहिला पेशंटला भेट.
मार डोक्यात दगडा माझ्या. पेशंटला भेटत जाऊन.
थांबा, बसू दे जरा.
काय, बरे आहेत ना आता? बरे आहेत ना?
हसू नका.
ओ, माझी नळी.
म्हणून मी इथे बसलेलो ना.
लग्न कशाला केलंय?
जेवण बनवायला.
मग मम्मीचं पहिलं लिक्विड कसं वाटतंय?
मी जस्ट आले आणि मशरी लावणं चालू आहे आणि इकडे बॉबी काय करतोय बघा, शिफ्टिंग चालू.
सिरियसली तुम्हाला सजेस्ट करेल की रिलायन्सचा जो मेडिक्लेम आहे तो चुकूनही काढू नका.
कसा पाहिजे?
दिसतंय का? नाही दिसणार. नाही दिसणार.
मग आता?
वाईट डबा आणायचं.
हा, मी सांगितलं दादाला.
आता नाही.
मी दादाला सांगितलं की असं नको कंटेनर. त्यांना पण सांगितलं, त्यांनी सेम आणला दोघांनी पण. आता
नाही दिसणार.
नाही दिसणार आई.
ब्लॅक आहे ना, ट्रान्सपरंट पाहिजे होता डबा. दुसऱ्या पेशंटचं दाखवते असं असतं म्हणून.
घेतलं मग टाईट झालं. वजन आहे.
त्याच्यात आम्ही हे टाकलंय.
लिक्विड आहे.
लिक्विड आहे.
ते त्याच्या असं साध्या पाण्यात नाही ठेवत ते एक प्रकार.
तिला आणि आनंद दिला.
दिसून बघितलं पाहिजे ना.
हा?
कशी असते ते बघितलं.
हे बघा दादा.
बघायचे ते दुसऱ्या पेशंटचं आहे बघ.
दादा, हे बघा, आम्ही असा डबा सांगितलेला हा.
लांब बरणी.
हा, म्हणजे
दाखवा ना, यांचं काय काढलंय?
त्यांचं ते वेगळं आहे ते.
काय?
काय ते वेगळं आहे ते मी असं
दाखवा तरी. नाही दिसत.
काय असा डबा छोटा असला तरी चालेल असं सांगितलेलं.
बरणी.
मध्ये खाली करतात.
पेशंट.
ब्लॉग बघताय.
पेशंट ब्लॉग बघतोय. दिसतंय का? उशी घ्यायला नाही सांगितलंय.
आणि आता पोटात कसतरी झालं परत.
काय काय?
त्यांना मला पोटात कसतरी होतं, असं मला फील होतं की आया असं होतं. समजलं का तुम्हाला?
AC बंद करा.
अरे त्यांना पंखा लावायला उठवलं तरी त्रास, एसी लावायला उठवलं तरी त्रास.
लाईट लावा. हे लावा. दोन दोन पाच मिनिटं हे लावा.
लाईट घालायला उठवलं मला ठेवलं कशाला?
हे बंद करा, हे लावा.
पाठवून दे ना, पाठवून दे.
इथे पण भांडणं चाललंय.
दोन दोन मिनिटांना काम व्हायची.
म्हणजे नवरा बायकोचे भांडणं कधीच संपू शकत नाही.
अगं कोमल, मी उठू शकत नाही.
कुठं पण. हळू बोला, हळू बोला.
हॅलो बोला.
मी उठू शकत नाही.
डोकं दुखेल तुमचं.
तो पंख्याचं बटन तिकडे, मी एसीचं बटन तिकडे, मग ह्यांनाच सांगणार ना मी उठू शकत
पप्पा बरोबर आहे.
थांब, पप्पा जरा सध्या बिझी आहेत.
IPL मध्ये.
काय नुसती किरकिर.
पप्पा बरोबर आहे. मम्मीला आता उठायला पण नाही होणार.
IPL.
एसी एवढी थंड होते, पंखा कमी हवा देतो. बरोबर आहे, तुम्हाला उठायला तर पाहिजे ना मग. बरोबर बोललो ना?
मग यांना ठेवलं कशाला? मोबाईल चालवायला, मोबाईल चालवायला ठेवलं यांना.
अरे पण तू सारखं सारखं सांगशील पंखा लाव, एसी बंद कर, लाईट लाव, हे बंद कर, ते बंद कर, मी हेच करत राहू.
अहो पप्पा, थंडी लागते, थंडी लागते.
एसी थंड झाली तर बंद करायला सांग.
मी काय बोलतो, मी थांबू मग चालेल?
तुम्हाला एक जेन्युअन सांगू का? तुम्हाला बोलायचं नाही आता. तुमचं डोकं एवढं दुखेल ना थोड्या वेळाने.
हा, ऍक्च्युली
मी यांना बोलत नाही.
नको बोलू, नको बोलू.
आता पण नका बोलू.
नाही ऐकत, मग आवाज द्यावा लागतो.
अच्छा, त्यांना शुशू करता असं.
हा, कशी मग? हो हो, भैर ऐकत पण.
खरंच रे, नवरा बायकोची भांडणं कधी नाही थांबू शकत.
आपलं नाही होत पण असे ना?
हो हो.
होते.
मग ते काय म्हणतं मग ते तुला माहिती आहे ना माझा एक कानाचा प्रॉब्लेम आहे, तर मला कुठलं.
होतात काय?
नको बोलू मम्मी, नको बोलू. आता पण मला बोलते की
अरे तू आता तुला नाही, नंतर रात्री तुला व्हिडिओ दाखवतो 11-12 वाजता बघतो.
नाही, ते ना झाल्यावर ना असं वाटतं मी बोलू बोलू बोलू, पण नंतर मग डोकं दुखतं तेव्हा समजतं मी कशाला बोलले.
हा, आता पण ना मम्मी मला बोलते की मी सांगते कसं झालं ऑपरेशन. मी बोललो नको, आजचा दिवस तू खरंच आराम कर, कारण डॉक्टर बोलले जर मम्मी जास्त बोलली तर डोकं वगैरे दुखेल, म्हणून तिला उशी पण नाही घ्यायला सांगितले. बघा बिना उशीचे. तू सांग, तुझ्याकडे आहे दिवस, पण आजचा दिवस जरा आराम कर, म्हणून आजचा दिवस आपण तिला आराम करून देणार. तू काहीच बोलू नको, शांत राहा. आणि पप्पा तुम्ही आज थांबासाठी आलात ना इकडे?
हो.
मग असं असेल तर मग तुम्ही जावा घरी, मी थांबतो.
तू थांब तिकडे, उद्या डोका खाईल ती बघ कसं. मी जाणार आहे.
काय करू, मी थांबू?
तुला त्रास होईल का?
नाही, मला काय त्रास होईल?
मग मॅच कशी बोलली?
मला काय त्रास होईल? मी इथे थांबलो पेशंटची काळजी घ्यायला, मग मला काय त्रास होईल?
नाही, ते काय बोलले, तू उद्या थांब म्हणजे तुला समजेल.
अच्छा, उद्या तू थांब म्हणजे तुला समजेल. तुमच्या भानगडीमध्ये मला नका पाडू. पप्पा तुम्ही इथे थांबण्यासाठी आलात बरोबर?
हो हो.
मग तुम्ही आज थांबाल नक्की?
मी आहे रात्री, पण उद्या सकाळी नाही आहे.
नीट थांबाल ना?
हो हो हो.
ठीक आहे.
का काढलंस हे?
आणि आता जी गाठ जी आहे ती दाखवली बघा ब्लॅक डब्यामध्ये, आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं मी. ओ शेको, ए बाबा पेशंट इकडे आहे, पहिला पेशंटला भेट.
पेशंटला आराम द्यायचा.
मार डोक्यात दगडा माझा. पेशंटला भेटत सोडून बाहेर यायला बघ.
ए एसी बंद कर थोडा वेळ, जास्त टाळी झाली एसी. तिकडून बंद कर ना.
कसा आहे शेकू?
या त्याने अजून पण नाही विचारलं बॉबी.
मी मजेत.
थांबा, बसू दे त्याला.
काय बरे आहेत ना आता?
अरे मम्मी, तू मला वाटत नाही की तुझं ऑपरेशन झालंय.
अरे पण हे काय?
अरे जरा शांत राहा ना, येडी आहे तू, जरा शांत राहा.
पण मला हसायला येत नाही.
गप्प बस, गप्प बस, गप्प बस,
ते बंद आहे.
पण ह्याने असं का केलं?
थांब जरा, थांब एक मिनिट थांब.
अहो त्याला बसू द्या, पाणी
ए बाबा विचार, उठ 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 उठ
पाणी बिणी विचार तुम्हाला.
पाणी
विचारलं ना बाबा.
उठ उठ.
पिलं पिलं.
कसे आहेत, कसे आहेत, बरे आहेत ना?
हसू नका. ए थांब, खाली
बरे आहेत.
ओ माझी नळी
काहीतरी
म्हणून मी इथे बसलेलो ना.
वाढवायचं सगळं आपल्या.
बाहेर बाहेर आली असते.
हसू नका.
मम्मी तू येडी आहेस का जराशी? शांत राहा ना.
अरे माझं ऑपरेशन किती वाजता झालं? 12ला.
हम्म,
12 वाजल्यापासून ते मी आता वाजले किती? 9.
हम्म.
त्यापासून मी बेशुद्ध आहे. आता शुद्धी झाली, जरा बोलू दे ना.
नाही ना, डोकं दुखेल तुझं, तुला त्रास होईल, आम्हाला काही प्रॉब्लेम
असं वाटतंय बोलायला.
हो
तुमचे पाय
नाहीये.
दुखते, पण आता बाम लावलं थोडं ओके वाटते.
झाले का हो?
नको, तुला त्रास होईल, तू काय ऐकत नाही?
मम्मी ओ पाय झाले तुमचे आले?
नाही, पाय ओके नाही, फक्त इथून एवढी बॉडी ओके, ते नाही ओके.
नाही वाटत आहे
पाय तो हात लावला तर समजतंय.
ते समजतंय ना, मग ठीक आहे. पण समजतंय, मगाशी समजत नव्हतं ना.
नाही म्हणून बोलते ना. किती तास मी गप्प होते.
शांत, चुप, उद्या बोल. काय बोलायचं असेल उद्या बोल. उद्या अख्खा ब्लॉग तू एकटी काढ, गप्प बस.
दीक्षा चंद्रशेखर,
आणि डॉक्टरांना विचार मी पाणी किती पियायचं.
हा मी विचारतो.
हे एकच बुच घेऊन बोलतात पियायचं.
बरोबर आहे हो बाप्पा, तुमच्यावर मम्मी जाम खार खाते.
काय नाही सगळे नाही राहून दे, मरून दे.
ते म्हणतात
काय नाही, तिला सांगून पटत नाही. डॉक्टरने नाही सांगितलं बरं तर तुला कोण देणार आहे परत आता?
पाणी प्यायला सांगितलं पण ते ना एवढंच देणार बोलतात.
नाही सांगितलं पाणी त्याला.
मी तू विचार हं.
उद्या मॉर्निंगला सर्व चालू होणार आहे.
तिला समजत नाही, 24 तास ऑब्झर्व
अरे आता सिस्टर स्वतः बोलली पाणी
हो हो हो
आहे.
देणार, मग एवढंसं देतील.
हो, शांत राहा. अरे तुझ्या भाषेत सांग ना हिला शांत राहायला.
तुम्हाला थोडं थोड्यापासून चालू करायचं पाणी.
आता रात्री माझ्या बघतो नंतर 11-12 वाजता.
आम्ही आहोत तिथं तोपर्यंत 12-1 वाजेपर्यंत.
हो हो दुखते, सिस्टरला बोलवा, यांना डॉक्टरला बोलवा, हे सगळं ना चालू होणार आहे 12 वाजता. मला माहिती आहे म्हणून मी गप आहे.
आता हसून घे, रात्री रडू नकोस.
मला दुखलं ना तरी मी गप्प बसेल, यांना सांगणार नाही.
नको नको, मी थांबतो हो, मी थांबतो.
झालं बाबा, नको बोलू, नका बोलू.
काय मी नाहीच बोलत आहे, तीच बोलते.
मग तू काही बोलू नको, ते काहीच बोलणार नाही. फॅन तर लावा रे, फॅन लाव.
मी हे बोलत होतो की ते जी गाठ आहे ना, तो डब्बा आमचा चुकला ना, तर तुम्हाला मी गाठ दाखवली असती. आणि दुसरी गोष्ट ठीक आहे, हिला जास्त काय बोलायला आपण ब्लॉग चालू ठेवलं की मॅडम बोलत बसेल. मी नंतर एक्सप्लेन करतो घरी जाऊन. पप्पा आज थांबणार आहे, थांबाल ना?
हो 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 हो.
मनापासून थांबाल ना? नाही तर मी थांबतो.
पण नाही, पाणी पण नाही ना.
पाणी पण चालू म्हणजे.
नाही सांगितलं तरी.
ते भूक नाही लागणार, ते हे चालू आहे ना याच्यावरती.
मामा आलाय, मोठा मामा बघायला बहिणीला,
भूक नाही लागणार, चला.
हा, सलाईन आहे ना त्याच्यावरती ते.
आणि मामी आले.
भूक नाही लागत म्हणून चालू होते, आता बंद केलं.
तुला कसं 2 दिवस ते असं काय खायला
मोठा मोठा.
तिला बोलायला नाही सांगितलंय.
नव्हतं सांगितलं. बस ना बेटा, बस
हा, बस बस.
नका बोलू जास्त, जास्त नका बोलू,
बस.
का बोलते तू?
डोकं दुखतं.
नका बोलू.
ते आलं कोणतं म्हणून बोलावं लागतं ना असं.
हा, असं हाताने करायचं.
आलं तर थोडा बोलायला लागतं.
हाय, बरी आहे बरी आहे, उद्या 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 ये, उद्या भेटू, असं बोलायचं. मामी कामावरून डायरेक्ट आली. तू घरी बिरी जाऊन आला वाटतं?
घरी जाऊन जेवण बनवून.
हा, ते घरी जा.
बापरे.
हा, जेवण वगैरे करू ना. मी त्यांना सांगितलं बॉबीला फोन करा, जेवण वगैरे पाहिजे असेल तर घेऊन या.
अच्छा, बनवलंय.
बनवलंय आम्ही जेवण.
लग्न कशाला केलंय?
जेवण बनवूनच आले मी.
जेवण जेवण बनवायला
लग्न कशाला केलंय? मग सुगरण बायको आहे.
असं हेल्प करायला पाहिजे ना थोडा.
मग
हेल्प केला पाहिजे.
हेल्प नको करायला मग.
मग
मम्मीचं पहिलं लिक्विड कसं वाटतंय?
काय बरं वाटतंय.
येतंय ना पण.
येते.
नारळ पाणी फर्स्ट सांगितलंय.
जाम बरं वाटतं.
वाजलेले आहेत 10:20 झालेत रात्रीचे.
तर थांबून बोलते पण मला थांबायची इच्छा नाही होत. काही तोंडात घेतलं असं तर घटघट घटघट घटघट.
घ्या, प्या प्या, बिंदास प्या.
थोडं ताण लागला मला.
आरामात आरामात. नाही नाही, तसं नाही, त्रास नको व्हायला.
काय नाही होत, काय नाही होत, पिऊ दे.
मम्मीला सुकून भेटलंय. मगाशी पाणी पिऊन आणि आता नारळ पाणी पिऊन सुकून भेटलं मम्मीला.
ते चिन्मय पण आलाय बघायला after very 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 long time, है ना?
मी जेव्हा 8 वर्षाचा होतो तेव्हा बर्थडेला आलं, त्यानंतर आम्हाला दिसलंच नाही.
हा,
8 वर्षाचा होतो तेव्हा.
तो फॉकलँडला होता ना, आता थोडा आलाय.
झालं पियारी.
बाकी हळूहळू बास.
<laughs> केरलाला गेलेला.
झालं पियली.
नाही मग.
अर्धा थोडा मुद्दाम नाही बोलते.
थोडं थोडं थांबून. चल मम्मी बाय. वाजले 11:01. पप्पा काय असेल तर कॉल करा एमर्जन्सी. हां, काळजी घ्या, भांडणं करू नका. चल, फोन बाजूलाच ठेव. काय असेल म्हणजे एमर्जन्सी तर बेल तर आहेच इकडे, कॉल कर. मी सकाळी 9 वाजता तुला पेज घेऊन येतो. पेज पिशील ना मॉर्निंगला 9 वाजता?
हो. तुझी रव्याची कोमलला माहिती आहे पण मी.
रव्याची पेज कोमल बनवून दे. उद्या पेज द्यायची आहे ना?
हा.
ठीक आहे, चल मॉर्निंगला भेटूया. Bye, good night.
जावा व्यवस्थित.
Good morning guys. मम्मीला आज खाण्यासाठी सांगितले. सो कोमलने इथे उपमा बनवलेला आहे. उपमा मी घेऊन चाललोय. रोहित सुद्धा इथे उठलाय. रोहित, तू पण येतो ना माझ्यासोबत?
हा.
ते नाश्ता आम्ही सुद्धा करतो उपमा. चला जाऊया मम्मीकडे. कोमल बोलत होती की रव्याची पेज प्यायला, पण मम्मीचं असं म्हणणं आहे की उपमा खायचा आणि डॉक्टर बोलले की देऊ शकतात उपमा, शिरा वगैरे. सो मी शिरा सॉरी उपमा घेऊन चाललोय. आणि दुसरी गोष्ट, कोमल नाही येणार आहे कारण दुपारी मम्मीला जेवण द्यायचं आहे, थोडं डाल भात किंवा खिचडी वगैरे, दही वगैरे, आणि then आमचं पण जेवण बनवायचं आहे. तर मी पुढे जातो, मम्मीला नाश्ता वगैरे देतो, मग कोमल जेवण वगैरे बनवेल, then मग हॉस्पिटलला येईल. सो चला, मी पण नाश्ता करतो आणि आता पोचूया आपण मम्मीकडे.
कसं झालं?
आता मी 3 दिवसांनी खाते तर मला सुकून वाटतो, बरं वाटतं.
कोमलला ना काही उपमा बनवता येत नाही, बिचारीने युट्यूबवर बघून बघून बनवला. तिला उपमा शिरा वगैरे नाही, पोहे पण नाहीत तिला.
छान.
पोहे पण ती आता हळूहळू शिकली आहे. बाकी जेवण पण होते, मटन चिकन मध्ये भाई मास्टर आहे.
मास्टर बाकी हे पण आज चांगलं.
आम्ही दोघांनी मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, रोहितने मी फ्रेश झालो. तुला आता आंघोळ करायची इच्छा झाली असेल ना?
मला पण ते काय टाके आहेत ना, उरत नाही.
नाही, इच्छा झाली असेल असं.
तरी ते एसीच बनवून आहे म्हणून काय वाटत नाही.
हा. ठीक आहे.
लवकर कवर होऊ दे, मला कंटाळा आलाय.
पहिला असं अन्न खाऊन जाम भारी वाटत असेल.
ते ना 3 दिवसांनी चावते नुसतं पिते.
<laughs> पाणी पियाली नीट पोटभर?
ते पण कधी पिलं व्यवस्थित चालू आहे, असं पाणी चालू आहे ना.
आता डॉक्टर पण बोलले जर त्यांना मोशनला आणि सुसूला नीट झाली तरच डिस्चार्ज देणार.
हा.
तर मग उद्यापर्यंत आपण बघणार आहे डिस्चार्ज, म्हणजे लवकर नको, रिस्क नको, एकदम नीट झाली तरच डिस्चार्ज मिळेल. आता घरून खिचडी घेऊन आलोय, पिवळी खिचडी, घी वगैरे टाकून.
मस्त बनवलं, एक नंबर छान लागत.
तिला बोललो भरवतो मी, तर ऐकत नाही, बोलते खाते मी.
खाते एका.
मस्त नाश्ता केला, गोळ्या खाऊन झोप झाली. आता परत झोप, आराम कर. संध्याकाळी तुला जे बोलायचं ते बोल. सध्या आज आणि काल आराम केला, मस्त फ्रेश हो, संध्याकाळी खाऊन घे पोटभर. आणि वॉशरूमला आता स्वतःहून उठून जाते ती, आधी जायला होत नव्हतं, आधी पिशवी लावलेली नाही ते, आता स्वतःहून
उठायला आणि झोपायला त्रास
झोपायला त्रास होतो.
असं खेचतो.
आता तुला 2-3 दिवस टाके दुखणारच,
जास्त पण असं उठायला नाही जमत.
जास्त ताण नको देऊ.
तुम्हाला बघता बघता मी ती जी भुंगी होती ना, तर हाच चेहरा माझ्या समोर तुम्ही
अच्छा.
याचा विषय नाही काढला. त्या डॉक्टरांना सांगितलं की यांचा मुलगा युट्यूबवरती आहे म्हणून.
डॉक्टरांची तारीफ चालली आहे खूप. खरंच एकदम असं घरातल्यासारखं.
आणि
यांची आई नाही, आई पण युट्यूबवरच आहे.
हा, मला पण तुम्ही विचारलं, तुम्ही पण आहे का, तर बोलले ना आहे. मग तुम्ही आमचे फॉलोअर्स सांगितले एवढे एवढे आहे, एवढं मला आठवतं, बोलत होतात माझ्याशी सगळे.
Yes.
तर हा चेहरा मला तुमचाच दिसत होता. तुम्ही ना घरातल्यासारखाच माझ्याशी वागलं, जसं माझ्या मुलासारखाच सेम. खूप छान आहे तुमचं स्वभाव. मी मला खूप वेळ सांगितलं, आल्यापासून सांगते ना आम्ही डॉक्टरांशी भेट, चांगलं बोल तुझ्या
हा, नाही खरंच तुम्ही एकदम घरातल्यासारखं असं, म्हणजे घरातले आहेत तसं ट्रीट करता.
तुझ्यासारखेच आहेत माझ्यासारखंच स्वभाव.
Thank you so much sir, खरंच.
तशीच तुम्ही माझ्याशी वागले ते आई सोबत.
<laughs>
नाही नाही, बहिणीसारखे आहेत तुम्ही माझ्याच वयाचे.
पेशंट नाही. पेशंट.
बहिणी ते यंग वाटतात अजून.
हा, पण नाही वाटत तुम्ही.
नाही नाही, सेम वयाचे आहेत आपण, सेम वयाचे आहेत आपण.
आता मला तर पण मला याच्यासारखं स्वभाव तुमचा याच्यासारखंच आहे असं म्हणतो माझ्या.
सो आता डिस्चार्ज चाललंय, डॉक्टरांना रिक्वेस्ट करतात डिस्चार्जसाठी, बोलतात मी
आता होती
नाही नाही, आता आता व्यवस्थित आहेत, कम्फर्टेबल आहेत.
कम्फर्टेबल आहे.
एकदम व्यवस्थित.
येस,
माझी मी गॅरंटी घेते.
नाही नाही, स्ट्रॉंग आहेत हा. तुमची आई म्हणजे एकदम स्ट्रॉंग आहे. थोडं टेन्शन येतं पण नंतर एकदम झालेले रिलॅक्स.
रिलॅक्स झालेले खरंच.
तुम्हाला तिथे बघून झाली ना तर मी आयफर झाली असती.
हा ना.
खरंच मी सांगते तुम्हाला. तुम्ही गेले गेले याचा विषय काढलात, याच्याबद्दल बोलायला लागलात माझ्याशी, तर मला काहीच नाही वाटलं की हाच आहे म्हणून तिथे असं वाटलं मला.
हा. कारण बीपी वाढलेलं ना, म्हटलं अरे तर टेन्शन मध्ये जातं.
हा, ऑपरेशनसाठी बीबी एकदम हे झालेला.
160 ने 110 झालेलं बीपी.
कसं आईला कसं एखाद्या मुलाचं आपल्या समोर काहीतरी विषय काढला अशा याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तिकडेच आहे असं वाटतं हात तिथं उभा
असं वाटतं की तो तिकडेच आहे.
नाही नाही, छान छान छान.
आहे.
आणि दोन्ही काळजी करतात भरपूर, म्हणजे एकदमच काळजी करतात दोघं मुलं ना, म्हणजे मुलगा आणि सून म्हणजे मुलासारखेच वागतात एकदमच.
माझा मुलगा माझ्यासाठी, हा माझी सून पण, हा दोघं पण माझ्यासाठी खूप करतात.
बस बस, एवढी नका तारीफ करू.
छान छान छान. असं नाही, असं केमिस्ट्री बघून चांगलं वाटतं ना, म्हणजे घरातली आता इतके लोक येतात, बघतो त्यांना तर छान वाटतं सगळ्यांना
हा.
हा.
की अतिशय प्रेमाने वागतं सगळ्यांना.
नाही, खरंच खूप छान. आम्ही स्वतःहून सांगू असं की नक्कीच तुम्ही काय असेल तर या हॉस्पिटलला या, कारण खूप एकदम सर्व स्टाफ एकदम फॅमिली सारखा आहे, डॉक्टर पासून नर्स पासून ऑल.
सगळं चांगलं. आणि आपले ते ह्याच्यावरती असतात ते, हा
राजू भाऊ.
राजू भाऊ मॅनेजर सुद्धा खूप म्हणजे खूप.
ते पण खूप छान. ते पण येऊन येऊन विचारून काय कशा आहेत ताई, बरे आहेत ना, बरे आहेत मॉर्निंगला.
असं असं हा.
ते पण खूप चांगले आहेत. सगळे चांगले आहेत तुमचे.
गाईज, उद्या डिस्चार्ज होतं, उद्या संध्याकाळी. पण हा जो बेड आहे ना, हा बेड थोडा उंच आहे, तर मम्मीला ना कंटिन्यू उठून वॉशरूमला जाता येत नाही आहे.
जाता येत नाही.
आणि मी डॉक्टरांशी बोललो, डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही बरं झालं डिसिजन तुम्ही लेझरचं घेतलं, लेझर ऑपरेशनचं, कारण लेझर ऑपरेशन झालं आहे मम्मीचं म्हणून आज ती उठून बसते तरी, घरी झालं तरी बोलते.
हम्म. बसते आणि घरी जायला बोलते. हम्म.
नाहीतर जे सीझर वगैरे करतात ना कापून वगैरे, ते 7-7 दिवस फक्त बेडवर असतात आणि त्यांना खूप प्रॉब्लेम वगैरे येतो. आणि सिरियसली सांगतो, हा हॉस्पिटल आहे ना एकदम भारी आहे, एकदम रावस आहे, कारण त्यांनी खूप एवढं म्हणजे चांगलं नर्स असो, डॉक्टर असो, मॅनेजर असो, सर्वांनी एवढं चांगलं कॉपरेट केलं ना आम्हाला, खूप भारी.
खूप चांगलं.
आपलं विरार वेस्टलाच आहे हॉस्पिटल, हा पेट्रोल पंप आहे ना आपला, पेट्रोल पंपच्या बाजूलाच न्यू लाईफ हॉस्पिटल. आणि खरंच मी सांगतो, इथे डिलेवरी, हा डिलेवरीचा म्हणजे हॉस्पिटल आहे. डिलेवरी वगैरे पण होतात ना, तर तेव्हा पण ना बेबीला वगैरे ना म्हणजे डिस्चार्ज देताना ना बेबीचा फोटोचा फ्रेम वगैरे बनवून मस्त असं सेलिब्रेट करून त्यांना इकडनं बाय करतात, असं बाय म्हणजे खूप छान करतात आणि एकदम फॅमिलीसारखं ट्रीट करतात.
घरी पाठवतो.
सिरियसली शप्पथ सांगतो, मला जाम भारी वाटलं इकडे सर्व.
हा, फॅमिली सारखंच हे करतात सगळे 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 स्टाफ पण आणि डॉक्टर तर एवढे चांगले आहेत की विचारू नका.
नर्स वगैरे एकदम असं कोणच असं रूड नाही, रूड बोलणं वगैरे नाही, एकदम प्रेमळ, एकदम रावस. सो ठीक आहे, आता मम्मीचा डिस्चार्ज घेऊया. डिस्चार्ज घेतल्यानंतर घरी जाऊया आणि घरी जाऊन मला थोडं सेटलमेंट करायची. आपल्याला सोफा वगैरे तो बेडरूममध्ये टाकायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये पण AC आहे, पण हॉलमध्ये मम्मी बोलते मी नाही राहू शकत कारण सोबत कोणतरी पाहिजे. सो बेडरूममध्ये आपण सोफा वगैरे ॲड करू, ते बघूयात घरी. आणि मेन गोष्ट ना, खूप सारे कॉमेंट्स आलेत की तुमचा मेडिक्लेम आहे का? तर मेडिक्लेम विषयी पण बोलू. आमचं मेडिक्लेम नाही आहे. मेडिक्लेम विषयी काय झालेलं ते मी सर्व घरी जाऊन एक्सप्लेन करेल, थोडं बोलायला लागेल त्या विषयावरती. सध्या मम्मीचा आपण डिस्चार्ज घेऊया आणि पोचूया घरी. डिस्चार्ज देताना फक्त हे एकच राहतं असं.
हा, हेच फक्त कोणता येतो, बाकी नाही. असं पकडून ठेवा 2 मिनिटं.
New life hospital. चला, bye bye doctor, bye bye hospital.
छान आहे असं.
जाऊया आता घरी आहे ना. पॅकिंग झाली, कपडे बिपडे मॅडमनी चेंज केली. बारीक दिसते आता तू.
हो ना, किती फरक पडला तेव्हा.
आता पोट बघा. सो ठीक आहे, चला आता चाललो आम्ही घरी.
मम्मी जस्ट आलेत आणि मशरी लावणं चालू आहे, पण ही लालवाली माशीर आहे, ती तंबाखूवाली नाहीये. ते ब्रश याच्यानेच करतात, ब्रश नाही करत असं.
मला याची सवय आहे, तंबाखू नाही.
हा. येस तर.
हे राख आहे, राख.
बरं बरं
2 दिवस घासले ना तर तोंड वहीच झालं.
ठीक आहे, काय विषय नाही.
फ्रेश होत.
मम्मी आलं का आता डिस्चार्ज घेऊन? चहा ठेवलाय मम्मीसाठी आणि बॉबीसाठी. आणि इकडे बॉबी काय करतो बघा, शिफ्टिंग चालू आहे. इकडनं आपला सोफा आहे तो रिमूव्ह केलाय. चला काढा काढा पटापट पटापट पटापट. काय अरे यार, अरे यार तोडावं लागेल.
कसं आहे? कसं घ्यायचं?
अरे यार अख्खा वाळ.
मम्मीचा बेड दाखव रे, मला काय दाखवतो?
तुला नका.
मी तर डेली झाडू मारतो.
अरे हा,
माझ्या लेकानी मस्तपैकी बेड इथं सजवलं.
मी तर डेली झाडू मारतो रे, मला काय दाखवतो? मम्मीचा बेड दाखव.
बेड बेड तयार झालाय.
बरं, म्हणजे हायलाइट करतोय असं.
नाही, ऍक्च्युली माझी बायको ना सकाळपासून दमले. एक व्हिडिओचं सुद्धा काम होतं, ते सुद्धा केलं, घरातली कामं केली, जेवण केलं, आता जेवण केलं.
घरात
मॅडमची कंबर गेली आज दिवसभर कामं करून.
वरतून मी एक सामान उचललं आणि माझ्या कंबरमध्ये लचक बसली.
करामत कर.
एक तर कामं करून डोकं दुखतं ती वेगळी गोष्ट. सगळ्यात मेन गोष्ट मला आवडत नाही ती डोकं दुखायची. चला आता
आता कसं आहे, इकडे बेड टाकण्याचं कारण असं आहे की हा मोठाही होईल.
आणि हे लोक पण माझ्या सोबत असणार ना, म्हणजे काय जास्त त्रास वाटला एक आवाज दिला तर
हा, आणि दुसरी गोष्ट
बाजूलाच आहे.
तिकडे मी इकडे तुम्ही, तर उठून येणार तेव्हा कळेल.
कसं
तिकडची एसी नाही लावत ना,
इथे बसून टीव्ही वगैरे पण बघू शकते.
बघू शकते.
सिरियल महत्वाची आहे ना एकदम.
टाइमपास.
महत्वाचं आहे.
हा,
समोरच बरोबर काय?
हा,
समोर.
हा.
चला आता झोपेची तयारी. मम्मीला इथे बेड शिफ्ट केलं आहे,
औषधं बिषधं खाल्ले मस्त, जेवले,
औषध वगैरे खाल्लं. तू घरात आली आहे तर जरा घर भरलेलं वाटतंय.
खरंच खाली खाली वाटत होतं आता.
दोनदा जेवले.
3 दिवसात एकदमच जेवली आहे, दोनदा जेवली. बरं वाटलं जरा घरचं खाल्लं.
काय बोलते?
काय?
घर
घर भरलेलं वाटतं खरंच.
खरंच.
आता सुन सुन वाटत.
रोहितला इथे झोपणार होतो, पण रोहित आमचा लाता मारतो.
अरे.
सो इथे आम्ही तिघं झोपणार आहे, मम्मी एकटी. रात्री आवाज वगैरे दे, ओके?
रोहित आता माझ्या हवाली आहे, मला लाता मारणार आहे तो. माझ्याकडे किती काही दिवस कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे यायचं.
कॉन्टॅक्ट दिलेला आहे. सो ठीक आहे, झोपूया, मॉर्निंगला भेटूया.
ते गोळ्या दे मला. बोबडी.
Good night. Good morning.
Good morning.
काय चाललंय?
भाकऱ्या बनवते.
आणि
भाकरी आणि एक एक कढी बनवणार आहे, कारण की जरा मम्मीने गरम खाल्लं ना तर लवकर डोके भरतील, म्हणून एक बनवतोय आम्ही.
ओके, एक कढी, then भाकऱ्या.
एग आणि भाकऱ्या ज्वारीच्या.
पब्लिक, हा जो ऑपरेशन आहे हा आम्ही स्वतः केलाय, मेडिक्लेम वगैरे नाहीये. आणि ह्याच्या आधीचा सुद्धा पप्पांचा जो ऑपरेशन झालेला तो सुद्धा आम्हीच केलेला, मेडिक्लेम नाहीये. मेडिक्लेमचा काय विषय तुम्ही सांगतोच. त्यानंतर कोमलला जेव्हा टायफॉइड वगैरे झालेलं तेव्हा सुद्धा आम्हीच खर्च केला, मेडिक्लेम असताना सुद्धा. पप्पाचा ऍक्सिडेंट झालेला तेव्हा पण मेडिक्लेम होता, तरी पण आम्हीच खर्च केला. मी सिरियसली तुम्हाला सजेस्ट करेल की रिलायन्सचा जो मेडिक्लेम आहे तो चुकूनही काढू नका. आमचं जसं लग्न झालं, लग्न झालं झालं आम्ही मेडिक्लेम काढला, पूर्ण फॅमिली, रोहित, मम्मी, पप्पा, मी, कोमल, पूर्ण फॅमिलीचा मेडिक्लेम काढलेला.
फॅमिलीला पूर्ण. म्हणजे आम्हाला ना 4 वर्ष झाले मेडिक्लेम असून, म्हणजे प्रूफ आहे आमच्याकडे की 4 वर्षापासून आम्ही मेडिक्लेम काढतोय, पण कधीच आमचा अप्रूव्ह झाला नाही. आणि पप्पाचं लास्ट टाइमचं म्हणजे पप्पा पडलेलं तुम्हाला माहितीच असेल,
तो तर ऍक्सिडेंट होता, ते सुद्धा त्यांनी अप्रुव्हल केला नाही. त्यानंतर हिला टायफॉइड आलेलं, टायफॉइड सुद्धा होतं मेडिक्लेम मध्ये, आणि ही 3-4 दिवस ऍडमिट होती.
2 वेळा टायफॉइड झाला, दोन्ही वेळा नाही.
ते सर्व खर्च पण आम्हीच केलं. मग मेडिक्लेमचा उपयोग काय आहे? सो या हा
ते लोक ना अप्रुव्हल देत नाही, म्हणजे ना खूप जास्त हे करतात. आणि आम्ही ना एकदा रिइम्बर्समेंट साठी पण टाकलेलं, एकदा कॅशलेस साठी सुद्धा टाकलेलं, कॅशलेस साठी पण नाही आलं.
नुसते मेल करायचे,
पप्पाचा ऍक्सिडेंट झालेला तेव्हा कॅशलेस साठी.
काहीच नाही. जसं असं पण नाही की लेट आम्ही करत होतो, जसं ऍडमिट करायचो तसंच आम्ही त्यांना अलर्ट करायचो की आम्ही आता ऍडमिट होतोय आणि आमचं असं असं मेडिक्लेमचं करायचंय, तरी सुद्धा काहीच विषय नाही.
पण आम्हाला ना खरंच सजेस्ट करा की आम्ही कुठलं मेडिक्लेम काढू, कुठल्या कंपनीचा काढू.
येस,
पण आम्ही तुम्हाला जेन्युअनली सांगतोय, एकाचं तरी ऍटलीस्ट झालं पाहिजे होतं, एकाचं तरी आमच्या घरामध्ये. म्हणजे आम्ही 4 एवढे 5 रोहित वगैरे सगळे मिळूनच आम्ही फॅमिलीचा काढलेला.
म्हणजे दर वर्षाचे यांचे 25-30 हजार भरायचे आणि हे लोक म्हणजे अप्रुव्हल करणार नाही, अप्रूव्ह देणार नाही.
हा, अप्रूव्ह देणार नाही, मग काय मतलब त्याचा.
रिलायन्स सिरियसली सगळ्यात थर्ड क्लास आहे. रिलायन्सचं इन्शुरन्स कोणीहीच काढू नका, जेन्युअनली सजेस्ट करेल.
ते करतात 10% लोकांचं करतात, पण ते 90% लोकांचं नाही करत.
कधीच 90% लोक तर नाही करत.
मी खूप लोकांकडून ऐकलंय.
आणि पॉलिसी बाजार विजारवरनं तर अजिबात काढू नका.
ते डायरेक्ट बोलतात तुमचा एजंट नाहीये, तुम्ही हा काही होऊ शकत नाही.
हा, असं पण होतं. पॉलिसी बाजारचं असं पण होतं.
पॉलिसी बाजारचं तिकडनं तर अजिबात काढू नका.
त्यापेक्षा आपला एखादा एजंट घेऊन तुम्ही करा.
हा, एजंट थ्रूच करा.
आणि मला असं वाटतं मी थोडंसं अजून इन्क्वायरी करून काढावंच लागणार, कारण की कधी कोणाचं काय होईल काय.
येस. आणि येत्या डिसेंबरला पूर्ण फॅमिलीचं आमचं संपलं आणि 2 महिन्यानंतर हे असं झालं. आणि दुसरी गोष्ट, तरीही त्यांनी अप्रुव्हल केला नसता, मला माहिती आहे, तर पण तसं पण त्यांचा काय फायदा नाहीये.
ते तर आहे.
आणि डिसेंबरला जेव्हा संपलं ना तेव्हा दरवर्षी त्यांचे एवढे कॉल येतात ना की रिन्यू करा, रिन्यू करा.
हा, नुसते कॉल रिन्यू करा, आमचा अप्रूव्ह तर तुम्ही करणार नाही, वरतून रिन्यू करा. मी बोलले डिरेक्टली.
म्हणजे तुम्ही रिन्यू साठी 10 वेळा कॉल करताय आणि जेव्हा आम्ही क्लेम करायला जातो तेव्हा तुम्ही रिस्पॉन्स करत नाही, म्हणजे हे काय?
आणि आम्हाला 4 वर्षाचं हे डायरेक्ट तोडावं लागलं. ही सगळ्यात घाण गोष्ट आहे.
हा, छान गोष्ट आहे,
म्हणजे 4-5 वर्षांनी आपलं काही कुठलंही ऑपरेशन असेल तर आपण करू शकतो त्याच मेडिक्लेम मध्ये.
करू शकतो.
पण हे लोक काहीच अप्रूव्ह करत नाही. एक तर आमचं दुसऱ्या कंपनीचं आम्ही काढलं असतं तर 4-5 पाचव्या वर्ष हा चालू असता आणि पाचव्या वर्षात आम्हाला काहीतरी बेनिफिट झालं असतं चांगलं मोठं वालं. मेडिक्लेम ना हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला असं वाटतं काढलंच पाहिजे. कधी कोणती परिस्थिती येईल समजत नाही आणि आपल्याकडे पैसे म्हणजे असं रेडी नसतात. मिडल क्लास आपली फॅमिलीमध्ये कधीच रेडी नसतात पैसे आणि मग तेव्हा धावपळ होतं किंवा मग कोणाला मागायची पण इच्छा होत नाही. पण माझी इच्छा हीच आहे की तुम्ही सगळ्यांनी मेडिक्लेम काढाच आणि काढलं पाहिजे. आपण थोडंसं कमी व्हायला पण काढा, वाटलं असतं पण काढा.
अशा सिच्युएशनला ना कधीही काही होतं, कधीही कोणीही आजारी पडतं, वातावरण वगैरे आपलं एकदम बेकार झालं आहे सध्याच्या या सिच्युएशनमध्ये. तर मेडिक्लेम खूप इम्पॉर्टंट आहे. पण सिरियसली परत एकदा जाता जाता बोलेल की रिलायन्स मेडिक्लेम चुकूनही काढू नका, आमच्यासारखी तुम्हीही फसाल. बस एवढंच सांगेल की आम्ही जिथे फसलो तिथे तुम्ही फसू नका. आणि व्लॉग जो आहे तो आता आपण इथेच एंड करतोय. Bye, love you all, keep supporting.
mummy आता ठीक आहे,
मम्मी ठीक आहे, मम्मीला डिस्चार्ज दिले, मम्मी घरी आले. आता फक्त एवढंच टार्गेट आहे की मम्मीला चांगलं चांगलं खाऊ घालून मस्तपैकी लवकर लवकर रिकवर करूया आपल्या, आणि परत आपण हसते खेळते मम्मीसोबत ब्लॉग्स काढूया.
लवकर रिकवर करायचं. आणि thank you so much, तुमचे कमेंट बघून खूप चांगलं वाटलं आणि सगळ्यांनी खूप मोठं म्हणजे सगळ्यांनी विश केली की मम्मी पटकन रिकवर झाली पाहिजे आणि तुमच्या विशने खरंच लवकर झालं.
हा, खूप सारे कॉमेंट्स आले, रिकवर झाले. फक्त आता एकच राहिलंय की मम्मीची जी गाठ आहे ती नॉर्मल निघाली पाहिजे. मी काल डॉक्टरांशी बोललो की ते बोलले की हो नॉर्मल निघेल, तरी सुद्धा भीती आहे.
नाही, नॉर्मलच
फक्त एकच हे करा, देवाला प्रे करा की आता ती नॉर्मल गाठ निघाली पाहिजे, बस एवढंच राहिलंय.
नाही निघेल नॉर्मलच.
नॉर्मल ना. जय साईनाथ, बाय.
जय साई.